नमस्कार. आज आपल्या शाळेतील विद्यार्थी साकलेन खान सईद खान हा आपल्यासमोर म, युरोपियन देशातून जेव्हा प्रवासी भारतात येतात, तर ते प्रवासी भारतात आल्यानंतर मराठी भाषा कशी बोलू शकतात हे हुबेहूब वाचण्याचा प्रयत्न हा विद्यार्थी या ठिकाणी करत आहेत. चला तर.
मराठीचे अभ्यासक आणि लेखक त्यांची मराठीचे वर्तनात्मक भविष्य ज्ञान, कवितेची शैली ही भविष्य पुस्तके, कादंबरी सार आणि विस्तार, कवितेचे वर्तमान ही समीक्षेची पुस्तके, धूर्तपाऊल ही कादंबरी घेऊन अभ्यासाच्या विविध दिशा आणि संपादक तो भीतो त्याची गोष्ट, हात हातकंथा संग्रह इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. कवितेची शैली या पुस्तकात दोन हजार सहा साली महाराष्ट्र शासनाचा दादोबा पांडुरंग पुस्तकावर मिळाला मिळालेला आहे. माझी आजी जवळपास साडेपाच फूट उंचीची, रंगाने गोरी असूनही उन्हा पावसाने रांबवलेली तत्वेची नवमांग्या, सगळा संसार गळ्यात पडूनही तिच्या आमच्या पिढीवर हुकूम गाजवणाऱ्या आजीच्या हातात सत्तरी ओलांडली तरी काठी आली नव्हती. I love India. I love Indian people. Goodbye.